मी राजू अलुरे, राहणार बाळे. गेल्या अनेक वर्षापासून या बाळे परिसरात भारतीय जनता पार्टीचा एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे. माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्षे या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना मला माननीय आमदारांनी विविध प्रकारची संधी दिली. बूथ प्रमुखापासून, शक्ती केंद्रापासून अशा अनेक जबाबदाऱ्या मला भारतीय जनता पार्टी व माननीय आमदार विजयकुमार देशमुखांनी दिली. मग ते पोस्टर वाटण्यापासून, रॅली काढण्यापासून, पक्षाचं विविध प्रकारचे कामं ग्राउंड स्तरावर संधी दिल्यामुळं मला अनेक ह्या भागातल्या अडचणी समजत गेल्या. त्याप्रमाणे मी माननीय आमदार विजयकुमार देशमुखच्या माध्यमातून हळूहळू हळूहळू मी निधी आणायचा प्रयत्न केला. हळूहळू कामं होत गेली. पण ज्यावेळेस माननीय आमदार मंत्रिपदाची शपथ घेतले त्या अर्थात तेव्हापासून या बाळे परिसरात विकासाची गंगा वाहू लागली. आम्ही कोट्यवधी रुपयाचा निधी माननीय पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी योजनेतनं अनेक अनेक दलित वस्तीमध्ये असेल, अनेक स्लम एरियामध्ये कोट्यवधी रुपयाचा निधी देऊन या भागात विकास करायचा प्रयत्न केला.
काय विकास केला? कोट्यावधी निधी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिला आहे. आपण म्हणताय की प्रभाग 5मध्ये बरेचसेच कामं झालेत, तर असं ठोस काम कुठलं आहे?
हा बाळे परिसर हा हातदोड भाग असल्यामुळे या भागात सुविधापासून हा भाग वंचित होता. ज्या टायमाला मालकांनी मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हापासून आम्ही ह्या बाळे असेल, शिवाजीनगर असेल, केगाव असेल, या परिसरामध्ये प्रामुख्याने जे नागरी सुविधा आहेत, मूलभूत गरजा आहेत लोकांच्या, रस्ते, पाणी, ड्रेनेज ह्या गोष्टी आम्ही प्राधान्य देऊन प्रत्येक परिसरामध्ये ड्रेनेज असेल, रस्ते असेल, पाणी असेल, संपूर्ण प्रभाग जवळजवळ 80% आम्ही हा पूर्ण केला आहे काम करून. आज मला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून इतका आनंद होतो आहे की माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून विविध योजनेतनं संपूर्ण बाळे परिसरामध्ये शिवाजीनगर असेल, शिवाजीनगर तांडा असेल, केगाव असेल, देशमुख वस्ती असेल, लाड वस्ती असेल, दस्तगिरीनगर असेल, लक्ष्मीनगर असेल, मेंगानगर असेल, ठोकरनगर असेल, साईनगर असेल, क्षीरसागरनगर असेल, कमलेशनगर असेल, गणेशनगर असेल, अशा विविध उपनगरामध्ये सगळीकडे रस्ते, पाणी, ड्रेनेजच्या मूलभूत सुविधा जे नागरिक लागतात ते संपूर्ण काम होण्याच्या मार्गावर आहे. याचा मला विशेष आनंद वाटतो. आणि आज आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून वार्डात फिरत असताना आज आम्हाला बघितले नागरिकाला एक विश्वास वाटतो की बाबा हा माणूस आला आहे, आपलं काय तर काम करील. हे लोकांना विश्वास देण्यापुरता मी हे काबिल झालो की बाबा हा माणूस आला की आपलं काही ना काम मार्गी लावते. हा विश्वास आम्ही कमवलो, याचा आम्हाला आनंद आहे. माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रसिद्ध रोगतज्ञ नेत्रतज्ञ माननीय तात्यासाहेब लहाने यांच्या माध्यमातून आज बाळे परिसरामध्ये दरवर्षी माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त मोतीबिंदूचं शिबिर घेऊन अनेक लोकांना दृष्टी देण्याचं काम माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून हे केलं. आणि युवकासाठी तरुण मुलांना व्यायामाची सवय लागावा म्हणून बॉडी बिल्डिंग स्पर्धा मोठ्या प्रमाणात घेतली. अनेक रक्तदान शिबिर असतील, आरोग्य शिबिर असतील, असे अनेक उपक्रम माननीय आमदार विजयकुमार देशमुखच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या प्रभागात राबवलेले आहे. तसेच माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केंद्राचे जे योजना आणलेत, मग ते घरकुल योजना असेल, अनेक योजना असेल, ते सगळे योजना आम्ही इथं प्रभागामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांनी जे काही शासकीय योजना आणलेत महाशासनाने, ते सुद्धा मग लाडकी बहीण असेल, कामगाराची योजना असेल, अशा अनेक योजना शासकीय आम्ही या प्रभागात राबवण्याचा प्रयत्न केला आहे.
प्रभागातून अनेक जण इच्छुक आहेत, तर त्याबद्दल आपलं मत काय?
इच्छुक असणं स्वाभाविक आहे, कारण प्रत्येक कार्यकर्ता हा त्याच्या त्याच्यापर्यंत काम केलं असतो. साहजिकच त्याला वाटतं की बाबा आपल्याला बी तिकीट मिळावं, आपण इच्छुक असू नये. त्यामुळं आम्ही सर्व प्रभागातील जे आम्ही काम करतो टीम वर्क म्हणून सर्वांनी इच्छुक म्हणून अर्ज भरलेत. पण माननीय आमदार विजयकुमार देशमुख भारतीय जनता पार्टीने जी जे ज्यांना जबाबदारी देईल, उमेदवार देईल, त्या उमेदवाराचा आम्ही प्रचार करायचं एकमताने ठरवलेलं आहे.
आत्तापर्यंत पक्षाने आपणास 2 वेळा तिकीट दिले, तिसऱ्या वेळेस तिकीट देतील अशी आपणास खात्री आहे का?
एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी तिकिटाची मागणी केलेली आहे. पराभव हार जीत ही होत असते, कारण प्रतिकूल परिस्थितीमध्ये या भागामध्ये इथं प्रस्तावित लोकांचं वर्चस्व होतं, तेव्हा भारतीय जनता पार्टीचं इथं कुठलंही असं काम नव्हतं. ह्याच्यापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याला तिकीट दिलं होतं महापालिकेचं, तर त्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हात फक्त 95 मतं पडले होते. मग ज्या टायमाला ज्या वेळेस आम्ही माननीय आमदार विजयकुमार देशमुख नेतृत्वाखाली हा भाग शहराला जोडला गेला उत्तरला, तिथून आम्ही काम करत गेलो. आज भारतीय जनता पार्टीचे 4-4.5 हजारपर्यंत मताची मजल मारलेली आहे. प्रस्ताविला तोंड देत देत आम्ही इथपर्यंत आज पक्षाचं काम वाढवलेलं आहे.
प्रभाग 5 मध्ये एकूण मतदार किती आहेत, त्यात महिला किती आणि पुरुष किती?
प्रभाग 5मध्ये जवळजवळ 30,000 मतदार आहेत, त्यातले महिला एक 16,000 आणि पुरुष एक 14-15 हजार आहे, अशी लोकसंख्या प्रभागाची. बाळे परिसर हा शहराचा मुख्य प्रवेशद्वार असून हा प्रभाग खूप मोठ्या प्रमाणात विस्तारित झालेला आहे. या प्रभागामध्ये अनेक मोठमोठे कॉलेजेस आलेले आहेत, अनेक इंडस्ट्री आलेले आहेत. तरी भविष्यात आमचं ह्या भागातल्या तरुणांना काम कसं मिळेल ह्या माध्यमातून हा एक प्रयत्न आमचा राहील. आणि हा रस्ता सगळं कनेक्टिव्हिटी जोडल्यामुळे हायवेला अनेक या शहरात दळणवळणाचं साधन वाढल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात अपघात वगैरे व्हायचे प्रमाण वाढलेलं आहे. तर ह्या प्रभागामध्ये एक मोठं सुपर स्पेशल हॉस्पिटल माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून हा आणण्याचा हा एक आमचा एक प्रयत्न आहे.
प्रभाग 5 मधील नागरिकांना येणाऱ्या मतदानाविषयी आपण काय सांगणार?
येणारी महापालिका निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर नागरिकाच्या समोर जाणार आहे. आणि बऱ्यापैकी आम्ही आमदार देशमुख साहेबाच्या माध्यमातून बऱ्यापैकी रस्ते, पाणी, ड्रेनेज केलेलेच आहे. ह्याच्या पुढे जाऊन आम्ही हा बाळे परिसर आता विस्तारत होत चालला आहे. परिसर, लोकसंख्या वाढत चाललेली आहे. भविष्यात मुलांना खेळासाठी क्रीडांगण, स्विमिंग पूल आणि बगीचा 1-2 एकर आरक्षित आहे. लवकरच आम्ही ही निवडणूक झाल्यानंतर माननीय आमदार विजयकुमार देशमुखाच्या माध्यमातून आयुक्ताच्या स्तरावर मिटिंग लावून जे 2 एकर जी बगीचा आहे ते बगीचा स्मार्ट सिटीच्या ह्याच्यात घालून हा बगीचाचं विकसित करायचा आमचा एक प्रयत्न आहे. आणि तसेच या भाजी मंडईचा हा प्रश्न या बाळ्यामध्ये खूप मोठा भेडसावत आहे. तर भाजी मंडईसुद्धा या भागात आरक्षित जागा आहे. लवकरच माननीय आमदार विजयकुमार देशमुखाच्या माध्यमातून महापालिकेचे आयुक्त यांच्यात मिटिंग करून भाज्या मंडईचा प्रश्न मार्गी लावण्याचा बी आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. बाळे परिसरामध्ये बांधकाम कामगार, सेंटरिंग कामगार असतील, कामगाराची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असून भविष्यात माननीय आमदार विजयकुमार जसे दहिटणेला कामगार लोकांसाठी घराची योजना राबवली, घरकुल योजना राबवली, त्याच धर्तीमध्ये ह्या बाळे परिसरामध्ये मग बाळे असेल, केगाव असेल, असं हद्दवाढ भागामध्ये अनेक कामगार आहेत, गरीब वस्ती आहे, त्या लोकांसाठी घरकुल योजना राबवण्याचा एक आमचा एक मानस आहे.